नमस्कार, मी Dr. Sanadiip Shrawastie, intensivist and diabetologist, Kolhapur. डायबिटीजच्या रुग्णांना फेरतपासणीसाठी येण्याचा एक महत्त्वाचा सल्ला मी आज देत आहे. एकतर असे जे रुग्ण आहेत ते त्या फेरतपासणीसाठी येण्यासाठी टाळाटाळ करतात. ॲक्च्युली हे टाळाटाळ करणं हे चुकीचं आहे, कारण तुमच्या आरोग्यासाठी आणि तुमच्या ब्लड शुगर लेवल्स व्यवस्थित कंट्रोल आहेत का नाही हे पाहण्यासाठी तुमच्या संबंधित डॉक्टरांना वेळच्या वेळी आपण दाखवणं हे गरजेचं आहे. तसेच फेर तपासणीच्या वेळी आणखी एक महत्त्वाची गोष्ट जी माझ्या निदर्शनास आलेली आहे ती अशी की काही रुग्ण हे आपल्या ज्या काही शुगर्सच्या गोळ्या, डायबिटीजच्या गोळ्या, त्या गोळ्या बंद करतात आणि त्याच्यानंतर त्यांच्या ब्लड शुगर लेवल करून ते डॉक्टरांना दाखवण्यासाठी येतात. अशावेळी त्या संबंधित डॉक्टरांना नेमका त्या गोळ्यांचा इफेक्ट काही आलेला आहे का नाही हे कळत नाही आणि आपल्याला पुढे काही त्याच्यावर आणखीन औषधोपचार करता येतील याचासुद्धा त्यांना एक जो काही संबंध लावायचा असतो, मेळ घालायचा असतो, तो मेळ घालता येत नाही. त्यामुळं अशा रुग्णांना हेच सांगणं आहे की तुम्ही ज्या दिवशीही तुमची फेर तपासणीची तारीख आहे त्याच्या आधी तुमच्या गोळ्या चालू असताना तुमच्या ब्लड शुगर लेवलची, उपाशी पोटीची आणि जेवल्यानंतरची म्हणजे फास्टिंग आणि पोस्ट प्रँडियल ह्या शुगर लेवल्स करून मगच तुम्ही डॉक्टरांना फेर तपासणीसाठी दाखवायला येणं हे अत्यंत गरजेचं आहे तुमच्या आरोग्यासाठी. धन्यवाद.